कारण तो सुखरूप आपल्या स्वराज्यात यावा. जिवंतपणी त्याचा दावा सगळा झाला, पण मेल्यानंतर त्याचं काय झालं नाही हो. कारण राजाचं ह्याच्यानंतरची गोष्ट काय आहे की त्यांचं मुंडकं छाटलं, त्यांचं मुंडकं भाल्यावर घेऊन हिंडले सगळीकडे, जम्मू काश्मीर लडाखपर्यंत सगळीकडे हिंडले. देहाचे छिन्न छिन्न विच्छिन्न तुकडे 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 केले. ते तुकडे त्या तुळापूरच्या नदी नदी भागात पडले होते. ह्या औरंगजेबाने फतवा काढला, जे कुणी हे प्रेत जर अंत्ययात्रा ह्याची जर ह्याचा ह्याला जर अग्निडाग देईल कुणी तर त्याचा मी वंश नष्ट करेल. पण त्या शि वढू वढू गावातले शिर्के कुटुंब होतं पाटील, त्यांचं आज नाव शिवले. का शिवले? तर ते प्रेत त्यांनी घेतलं, ते शिवलं, त्यांचं आडनाव आज शिवले पाटील आहे. त्या शिवले पाटलांनी मोठं मोठी हिंमत दाखवली आणि वढू गावामध्ये संभाजी महाराजांचं ह्या धडाची फक्त धडाची अग्निडाग दिला. शिवाजी महाराजांना आपण किती स्मरण करतो हो, दररोज आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो, दररोज संभाजी महाराजांचं नाव घेतो. पण हे आपल्या भारतीयांना, आपल्या हिंदूंना माहित नाही की आपल्या राजाची शेवटची अंत्ययात्रा निघली नाही. आपण आपल्या आपल्या घरात आपली गाय मेली, आपला बैल मेला, आपलं कुत्रं मेलं तर त्याला आपण दुःख म्हणून दहा दिवस पाळतो. पण माझ्या राजाची अंत्ययात्रा निघलेली नाही, माझ्या राजाचं सग कुणीच काही पाळलेलं नाही. म्हणून आपण जे वर्षभर आपण आठ दहा वर्ष झालं आपण धारवांटा धारवांटा या गावामध्ये धर्मवीर बलिदान मास पाळतो, ती फक्त याच गोष्टीमुळं की महिनाभर संभाजी महाराजांना जो त्रास झालाय तो त्रास मला महिनाभर कोणती तरी एक आवडती गोष्ट सोडून करायचा आहे. ज्या ज्या वेळेस ती आवडती गोष्ट मला ध्यानात येईल त्या त्यावेळेस मला त्या राजाचा त्याग आठवला पाहिजे. हाच त्याच्या मागचा भाव होता. हा कोणताही भाव नाही, राजकीय भाव नाही, प्रसिद्धीचा भाव नाही, कशा कशाचा भाव नाही. हा चित्रपट ज्या कादंबरीमधून दाखवला ती छावा नावाची कादंबरी आपली इथं सार्वजनिक वाचनालय दा, दादांचं, तिथं ती छावा छावा कादंबरी, संभाजी कादंबरी, ती वाचा. आणि अनिर्मित अत्याचार आज तुम्हाला आम्हाला कुणावर करायची गरज नाही, पण हे लक्षात ठेवा की आज औरंगजेबाची जी कबर आहे, रामाचं प्रभू रामचंद्राची ती बाबरी उलथवण्यासाठी आपल्याला जाता नाही आलं, ती खंत आहे म्हणा. पण ज्या वेळेस भविष्यामध्ये त्या औरंग पापी औरंगाची कबर त्या खुलताबादमध्ये ज्या भद्रा मारुतीला भद्रा मारुतीचं दर्शन घ्यायला जातो, त्या भद्रा मारुतीच्या बाजूला असलेली ती कबर ज्या ज्या वेळेस उघडायची प्रयत्न येतील तर त्यावेळेस हा फकडा आणि तुम्ही सगळे आपले बांधव ती कबर उघडण्यासाठी नक्कीच जाऊ, ही एक मनात आशा तेवट ठेवून धर्मवीर बलिदान मासमध्ये या वर्षी इथून पुढे बारा दिवस राहिले गुढीपाडव्याच्या आदल्या दिवसापर्यंत एक आवडती गोष्ट सोडा, आवडती गोष्ट अशी सोडा की तिचा त्या तिची आठवण आली की धर्मवीरांची आठवण आली पाहिजे. नाही मला माझ्या राजांची राजांना हे काही भेटलेलं नाही. आणि शेवटच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपण मुकपद यात्रा काढत असतोय, तर ती धर्मवीर संभाजी महाराजांसाठीची एक आपली स्मरण यात्रा असेल, तर त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या मुकपद यात्रेसाठी तुम्ही गावकरी, तुम्ही माता भगिनी उपस्थित राहा.
कारण हा धर्म जर टिकला असेल तर फक्त कुंकू कुंकू लावणाऱ्या माता भगिनीमुळे टिकलाय, आमच्यासारख्या उन्हाळ पोरांमुळे अजिबात काही नाही. धर्मवीर बलिदान मास जर गावामध्ये पूर्णतः पाळी जो जो कोणी पाळेल तर त्या अगोदर माता भगिनी असतील, फक्त त्यांच्यापर्यंत ही गोष्ट जायची होती. आज छावा ही नियतीने आणलेली गोष्ट आहे. छावाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा तीन तासाचा इतिहास ओझरता का होईना आपल्याला बघायला मिळाला. आज प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत, पण हे अश्रू कधीच मिटून नका देऊ, कारण धर्मवीर संभाजी महाराजांची ही क्रूर हत्या करणारे औरंगजेब औरंगजेबाच्या अवलादी आजही जिवंत आहेत. आपल्या मुलींसाठी घातक आहेत, आपल्या माता भगिनींसाठी घातक आहेत, आपल्या शेतीवाडीसाठी, आपल्या मंदिरासाठी घातक आहेत. फक्त ते संकट दूर आहे. सोळुंके महाराजांनी त्या दिवशी सांगितलंय की पश्चिम बंगालमध्ये झालंय, आपल्याकडे काय होणार नाही, पण हे संकट दूर नाही. आज भाऊला नाही, आज आम्हाला नाही, आज ह्यांना नाही, पण ह्यांच्या नातवाला, ह्यांच्या पंतवाला कधी ना कधी हे संकट येणार आहे. तर त्याची संकटाची चाहूल अगोदर जर माहीत असेल तर त्याची आपण सराव करून आपण त्याला तोंड देण्याची ताकद निर्माण करू शकतो. आणि ही ताकद निर्माण करण्याचं काम फक्त आपल्या तरुणांमध्ये आणि त्या तरुणांपेक्षा हजार पटीने माता भगिनींमध्ये. आपल्या माता भगिनींनी एक विचार करावा आणि धर्मवीर बलिदान मास हा पाळावा. आणि धर्मवीर बलिदान मासाचा शेवट आज गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी, तिथपर्यंत आपण तो पाळून मुखपद यात्रेत सहभागी होण्यासाठी सायंकाळी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सहा वाजता मंदिराकडे उपस्थित राहा. त्यासाठी आव्हान करणार नाहीत काय नाहीत, कारण प्रसिद्धीची हाव कुणालाच नाही. ही केवळ पूजा धर्मवीर संभाजी महाराजांच्या चरणाशी, कारण धर्मवीरांनी जर धर्म बदलला असता तर आज मी अहमद असतो, तुमचे फातिमा बितिमा वेगळे नाव असते, हा मंदिर परिसर नसता, एवढं मात्र निश्चित आहे. त्याच्यामुळं देश धर्म पर मिटने वाला शूर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा त्या. बरस तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन हारा कौन जीता पूछ लो संसार को. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, है दूजा दुनिया में जैसा कोई शंभू राजा था. मृत्यू सही न डरले मनी धर्मवीर, फुटले सुनेत्र तुटले जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. प्रत्येक घास खाताना हे बलिदान मास फक्त तीस दिवसापुरतं नसतंय, आयुष्यभर पाळायला पाहिजे. कारण हा संभाजी महाराजांचा आत्मा आपल्याला तळतळून सांगतोय की ही शिवाजी महाराजांची अवलाद अशा प्रकारे संपवली आणि तिचा बदला घेण्याची, तिचा सूड घेण्याची वृत्ती प्रत्येक हिंदूमध्ये, प्रत्येक वारकऱ्यामध्ये आणि प्रत्येक धारकऱ्यामध्ये आणि प्रत्येक शिवभक्तामध्ये, लहान लहान लेकरांच्या मन मन मस्तिष्क मन मनगटामध्ये जाज्वल्यप्रमाणे उगवलीच पाहिजे. ही या चित्रपटामागची भावना आहे. ती आपण या मारुतीरायाच्या नगरनारायण महाराजांच्या आशीर्वादाने ऐकली, स्मरण केली. आपण संभाजी महाराजांचं स्मरण करून संतोष अण्णा देशमुख यांना श्रद्धांजली श्रद्धांजली वाहूया. या सर्व कामासाठी, या सर्व चित्रपटाचं जे श्रेय ते आपल्या परमेश्वरचं आहे. पण हा चित्रपट बघितल्यानंतर आम्ही पंधरा हार आणले होतो, पंधरा हार, पंधरा नारळ जे आपल्या.